नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज ना आम्हाला छान अशा शिंपल्या मिळालेल्या आहेत. तर आज मस्तपैकी शिंपल्यांचं काहीतरी करूया म्हणून शिंपल्या घेऊन आली आहे. तर अगोदर ह्या शिंपल्या मी स्वच्छ धुवून घेते. शिंपल्या बघा एकदम स्वच्छ धुवून घ्यायच्या असतात, अगदी व्यवस्थित अशा चोळून साफ करून घ्यायच्या, म्हणजे जी काही माती असते. आता हे बघा शिंपल्यामध्ये किती घाण पाणी झालेलं आहे, कारण ही माती असते. तर ह्या अशा स्वच्छ धुवून घेते अगोदर. तर बघा शिंपल्या अगदी स्वच्छ धुवून झालेल्या आहेत, पाणी बघा एकदम स्वच्छ आहे. तर आता ह्या शिंपल्या आहेत ना आपल्याला अगोदर उकडून घ्यायच्या आहेत. तर बघा कढईमध्ये मी थोडंसं पाणी घेतलंय आणि ह्या ज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या शिंपल्या आहेत त्या उकडून घेते. तुम्ही कुकरला सुद्धा पटकन उकडू शकताय, पण थोडंसं पाणी टाकून उकडल्या तरी त्या छान होतात. तर बघा झाकण लावून उकळून घेते. बघा आपल्या ना शिंपल्या स्वच्छ धुतल्यानंतर सुद्धा बघा अशी कच असते, तुम्हाला पाण्यामध्ये दिसतच असेल ही कच आहे बरं का, तर अशी कच असते बघा.
हम्म, दिसली.
तर हे असं स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर बघा एवढा कचरा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर सुद्धा होता. तर बघा साहित्य इकडे घेतलंय मी, एक कांदा घेतलाय, ओलं खोबरं घेतलंय, अगदी थोडंसं घेतलंय बघा, जास्त नाही घेतलंय. इकडे घेतलंय अद्रक, लसूण, कोथिंबीर घेतली आहे खूप सारी आणि मिरच्या घेतल्यात. ह्या जास्त तिखटवाल्या मिरच्या नाही, तुम्ही तिखटवाल्या मिरच्या घेऊ शकताय. तर अगोदर आहे ना मी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची बारीक करून घेणार आहे. तर बघा आपल्या शिंपल्या हळूहळू सगळ्या खुलत चाललेल्या आहेत. बघा जो कांदा घेतलाय ना तो अगोदर बारीक असा करून घेते, आपल्याला जास्त बारीक करायचं नाहीये. बघा थोडंसं तेल टाकून आहे ना कांदा टाकून घेते.
आपला कांदा फ्राय होतोय ना तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. आपल्याला हलकासा लाल करून घ्यायचंय. तर बघा अद्रक, लसूण, खूप सारी कोथिंबीर घेतली आणि मिरच्या ज्या घेतल्या त्या आता मी बारीक करून घेते. तर बघा आपला कांदा लालसर झालाय. थोडंसं जे खोबरं घेतलंय ते खोबरं सुद्धा आपल्याला हलकंसं फ्राय करून घ्यायचंय. तर बघा आपलं खोबरं जास्त लाल करायचं नाहीये, हलकंसं आपल्याला कांद्याबरोबर ते फक्त गरम करून घ्यायचंय. तर बघा गॅस बंद करते आणि हे असं थंड होऊन देते. इकडे बघा मसाला सुद्धा बारीक होत आलेला आहे. तर बघा हिरवा मसाला जो करायचा होता ना तो असं छान बारीक झालाय. आता हा मी पाट्यावर केलाय त्याच्यामुळे तो जाडा भरडा आहे. तुम्ही जर मिक्सरमध्ये करत असाल तर तो अगदी बारीक होतो, पण मला असं जाडं भरडंच आवडतं म्हणून मी असं जा-, जाडा भरा भरडा करते. त्याची टेस्टसुद्धा ना खूप छान असते. तर बघा हा काढून घेते. बघा जे खोबरं आणि कांदा हा कांदा हलकासा मी भाजून घेतला होता तोही बारीक करून घेते. तर बघा कांदा खोबऱ्याचा सुद्धा आपला मसाला असा वाटून झालेला आहे, तोही काढून घेते. आणि पाटा धुवून त्या पाण्याचा आपल्याला वापर करता येईल म्हणून पाटाही धुवून घेते. तर बघा आपल्या शिंपल्या कशा उकळलेल्या आहेत आणि इकडे बघा ह्याच्यामध्ये किती माती आहे बघा. तर बघा आपल्या शिंपल्या अशा खुललेल्या आहेत. तर आता मी हे एक एक काढून घेते.
तर बघा इकडे जे मी बॉईल करून घेतलेल्या शिंपल्या आहेत, इकडे शलाका ऑल इन वन घरगुती मसाला घेतलेला आहे, इकडे हिरवं वाटण करून घेतलंय, कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतलंय. कांदा आणि खोबरं म्हटलं ना तर हा हे ओलं खोबरं आणि कांदा आहे आणि इकडे घेतलंय चवीनुसार मीठ. तर बघा मित्रांनो, आपलं एवढंच साहित्यामध्ये बघा अगदी झणझणीत आपण शिंपली मसाला बनवणार आहोत. बघा पाटा धुवून जे पाणी निघालं होतं ते मी काढून ठेवलंय. तर बघा तेल टाकते. ज्या पॅनमध्ये मी कांदा आणि खोबरं गरम केलं होतं त्याच पॅनमध्ये तेल टाकते. बघा तेल छान गरम झालंय. हिरवा मसाला जो केला होता तो अगोदर टाकून घेते. मसाला ना आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. बघा पाट्यावर वाटल्यानंतर ना अप्रतिम चव असते. मिक्सरमध्ये तुम्ही एकदम बारीक करू शकताय, पण जेव्हा असं हे जाडसर मसाला होतो ना तेव्हा त्याची चव एक वेगळी येते. तर बघा आपला मसाल्याचा आहे ना खमंग सुगंध सुटत चाललाय, छान असा फ्राय झालाय. तर आपला जो शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आहे तो टाकते. त्याच्यानंतर बघा चवीनुसार मीठ घेतलंय, ते मीठ टाकते. बघा आपला मसाला असा छान फ्राय झालाय. आता ज्या शिंपल्या घेतल्यात ना त्या शिंपल्या मी याच्यात टाकून घेते. बघा गॅसची फ्लेम मी स्लो ठेवली आहे आणि आता जो मी कांदा खोबऱ्याचा मसाला करून घेतला होता तोही याच्यामध्ये असा छान मिक्स करून घेते, कारण खोबरं आहे ते मी ओलं घेतलं होतं.
तर बघा आपला मसाला आहे ना असा छान फ्राय झालाय आणि शिंपल्या सुद्धा त्याच्यामध्ये अशा मस्त फ्राय झाल्या. गॅसची फ्लेम बघा स्लो ठेवलेली आहे. आता एक दोन ते तीन मिनिटं आहे ना फक्त याला वाफ येऊन देते. बघा दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. बघा हलकासा ओलसर झालेला आहे. आता जे मसाल्याचं पाणी निघालंय म्हणजे पाटा धुतलेलं ते पाणी टाकते. आपल्याला जितकं पाणी पाहिजे ना तितकं पाणी टाकून घ्यायचंय. तर बघा पाणी टाकून आहे ना हलक्या हाताने फक्त फिरवून घेते. तर बघा आता मंद आचेवर एक दहा मिनिटासाठी ठेवून देते. तर बघा दहा मिनिटं झालेली आहेत, आपला मसाला अगदी छान तयार झालाय. कलर सुद्धा बघा, कलर सुद्धा बघू शकताय तुम्ही किती छान आलेला आहे. गॅस बंद करते. मित्रांनो माफ करा, कोकम टाकलेलं मी तुम्हाला दाखवताना ते शूट करायचं राहून गेलं, तर कोकम टाकलं होतं. तर बघा तयार झाल्यानंतर पाच मिनिटं मी असंच ठेवून दिलं होतं. आपल्या मसाल्याला कलर बघा किती जबरदस्त आलेला आहे. जास्त पातळ केलेलं नाही आहे, अगदी थपथपीत केलंय, म्हणजे भाकरी किंवा पोळीबरोबर खाण्यासाठी जितकं पाहिजे तितका हा थपथपीत मसाला केलेला आहे. मित्रांनो झटपट आणि सोप्या पद्धतीने होणारी ही शिंपल्यांची डिश ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि हो, स्वतःची काळजी घ्या. Thank you.